दूध डेअरीवरील कामगारावर लोखंडी रॉडने हल्ला, आरोपी विरोधात गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहरातील जुनी वस्ती भागातील महाराजा चौकात सुभाष डेअरीवर काम करणाऱ्या 18 वर्षीय युवकावर 32 वर्षीय युवकाने हातावर लोखंडी रॉडने मारून जखमी करून जीवे मारण्याची धमकी देत शिवीगाळ केल्याची घटना 16 जानेवारी रोजी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. महाराजा चौकात सुभाष दूध डेअरीवर काम करणारा विशाल शरद पवार, वय 18 वर्ष, राहणार किन्ही पवार हा काम करीत असताना आरोपी अब्दुल जफर अब्दुल अन्नान, वय 32 वर्ष, राहणार मलाईपुरा याने डेअरीच्या आतमध्ये प्रवेश करून हातातील लोखंडी रॉडने विशालच्या उजव्या हातावर मारून त्याला जखमी केले व शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. सदरची फिर्याद व वैद्यकीय अहवालावरून भारतीय न्याय संहितेच्या 333, 118(1), 352, 351(2) कलमांतर्गत शहर पोलिसांनी आरोपी अब्दुल जफर अब्दुल अन्नान विरुद्ध गुन्हा नोंद करून पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक आशिष शिंदे, गणेश सूर्यवंशी, अंमलदार सुरेश पांडे, नंदकिशोर टिकार, पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर, विजय साबळे हे करीत आहेत. प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर, हातगाव, Dhumakul Maharashtra News network.
जुनी शाखा, वस्तीची जी शाखा आहे सुभाष दूध डेअरीची, तिथं काम करणारे कर्मचाऱ्यावर रॉड घेऊन तिच्या नाव आहे जफर म्हणून या मुलगा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे, त्यांना अंदर घुसून, दुकानात शिरून हल्ला केला आणि तिथं नासधूस करण्याचा प्रयत्न केला. परंतु उपस्थित जमाव आणि तिथं असलेले आपले मेजर इरफान शेख ते वस्तीवर असताना त्यांच्या लक्षात आलं तर ते ताबडतोब तिथं पोहोचले. त्यांनी जे रॉड वगैरे ते हिसकावली, मोठी घटना टळली. परंतु याच्यामुळे व्यापारी वर्गामध्ये धास्तीचं वातावरण निर्माण झालं आणि या लोकांना जर पण धन्यवाद देतो महेंद्र साहेब, जाधव साहेब, त्यांना ताबडतोब व्यापारी वर्गामध्ये, जनसामान्यामध्ये याच्या घटनेमुळे जसा भीतीची वातावरणाची निर्मिती होते, परंतु काल ठाणेदार साहेबांनी ताबडतोब त्यांना शोधून आणलं आणि ते पनिशमेंट पण दिली आणि त्याला बंदोबस्त केला. त्याच्यामुळे थोडासा व्यापारीमध्ये त्यांचा एक समाधानकारक प्रतिक्रिया येत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.